नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. नटखट कृष्णाची सुंदर कृष्ण गवळण ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. अरे थांब थांब कान्हा जाऊ नको राना, जरा इकडे येशील का? अरे थांब थांब कान्हा जाऊ नको राना, जरा इकडे येशील का? अरे आंब्याच्या झाडाखाली कान्हा फुगडी खेळशील का? अरे आंब्याच्या झाडाखाली कान्हा फुगडी खेळशील का? अरे थांब थांब कान्हा जाऊ नको राना, जरा इकडे येशील का? अरे थांब थांब कान्हा रे जाऊ नको राना, जरा इकडे येशील का? आंब्याच्या झाडाखाली कान्हा फुगडी खेळशील का? अरे आंब्याच्या झाडाखाली कान्हा फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली कान्हा फुगडी खेळशील का? घागर घेऊनी पाण्याशी जाता, घागर घेऊनी पाण्याशी जाता, तू घागर फोडशील का? माझी घागर फोडशील का? आंब्याच्या झाडाखाली कान्हा फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली कान्हा फुगडी खेळशील का? अरे थांब थांब कान्हा रे जाऊ नको राना, जरा इकडे येशील का? अरे थांब थांब कान्हा रे जाऊ नको राना, जरा इकडे येशील का? आंब्याच्या झाडाखाली कान्हा फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली कान्हा फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली कान्हा फुगडी खेळशील का? दही दूध घेऊनी मथुरेशी जाता, दही दूध घेऊनी मथुरेशी जाता, तू दही दूध खाशील का? अरे दही दूध खाशील का? दही दूध खाशील का? कान्हा फुगडी खेळशील का? दही दूध खाशील का? कान्हा फुगडी खेळशील का? अरे थांब थांब कान्हा रे जाऊ नको राना, जरा इकडे येशील का? अरे थांब थांब कान्हा रे जाऊ नको राना, जरा इकडे येशील का? आंब्याच्या झाडाखाली कान्हा फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली कान्हा फुगडी खेळशील का?
एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, राधेला आणशील का, राधेला आणशील का, राधेला आणशील का, कान्हा फुगडी खेळशील का? राधेला आणशील का, कान्हा फुगडी खेळशील का? अरे थांब थांब कान्हा रे जाऊ नको राणा जरा इकडे येशील का? अरे थांब थांब कान्हा रे जाऊ नको राणा जरा इकडे येशील का? आंब्याच्या झाडाखाली कान्हा फुगडी खेळशील का? अरे आंब्याच्या झाडाखाली कान्हा फुगडी खेळशील का? अरे आंब्याच्या झाडाखाली कान्हा फुगडी खेळशील का? जय श्री कृष्ण. धन्यवाद.